उरणच्या नगराध्यक्ष भावना घाणेकर या पनवेल महापालिकेतील महाविकास आघाडीचे बंडखोर तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवार शहाबाज पटेल यांच्या प्रचारासाठी तळोजा येथे आल्या होत्या. यावेळी त्यांनी तळोजा येथील दर्गामध्ये चादर अर्पण केली. उरुसच्या निमित्ताने प्रचारासाठी आल्याचे त्यांनी सांगितले. पनवेल महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे. मात्र जागा वाटपात प्रभाग क्रमांक 3 मध्ये उमेदवारी न मिळाल्याने शहाबाज पटेल यांनी वरिष्ठ पातळीवरून पक्षाचा एबी फॉर्म मिळवून उमेदवारी अर्ज दाखल केला. उरण नगरपालिकेत महाविकास आघाडीच्या माध्यमातून भावना घाणेकर या नगराध्यक्षपदी निवडून आल्या आहेत. मात्र पनवेल महापालिका निवडणुकीत शहाबाज पटेल हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार असले तरी महाविकास आघाडीचे बंडखोर उमेदवार आहेत. असे असताना भावना घाणेकर त्यांच्या प्रचारासाठी आल्याने राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केले जात आहे. दरम्यान पनवेल महापालिकेतील महाविकास आघाडीच्या अन्य उमेदवारांच्या प्रचारासाठी जाणार असल्याचे भावना घाणेकर यांनी यावेळी स्पष्ट केले.